येण्या.
कपाळाला.
आली बघा सोनी.
आले बाई, लय भूक लागलेली म्हणून लवकर आल्या आल्या खायला बसले.
लय उशीर केला उलट यायला.
अगं झाला झाला बाई उशीर, काय करायचं?
आल्या आल्या पार खायलाच बसले डायरेक्ट. लय शायनिंग करू नको, काळी ती काळी डांबरावाने, पण तुझ्यापेक्षा डांबर तर गोर आहे जरा.
उन्हाने करपल्या.
ए, तोंडाच बंद करा म्हणती या.
दादा शांत बस की राग.
बघा बघ की उन्हात ताना टना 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 उड्या मारायला लागले ते रिकामे.
बघ की सकाळी मारल्यावर काहीतरी होईन तरी त्यांच्या उंचीत फिंचीत बदल.
मग काय आहे तर.
खाते बाई कवाच तरी भाकरी चांगल्या वाळल्या.
तर सोनी काय खाते बघू आपण. हो का?
मिसळ खाते.
चांगली आहे की भाजी.
चांगली चपाती ठेवली हा त्याच्या माग.
मला बघा किती भारी भारी भेटतंय. माझ्या मम्मीला काय भेटतंय?
काय काय भेटतंय रे हिला?
बस हो, एक ताज्या ताज्या चपात्या आणि चटणी, ती मिसळ.
मग सोनी नेमकं काय खाते या? मुंग्याच्या उष्ट्या भाकरी.
मुंग्याने पीठ केलेलं.
इकडे घे ग, इकडे घे. ए ए पोरा, परीक्षा चालू आहे ना, हे उचल.
तुला कसं वाटतं मला सोडून खावा म्हणून? बघ बाई, राधा सांगते म्हणून. ए ही पाणी कुठं आहे माझं इथं तांब्यात? जा जा.
खाऊ दे की अरे तिला गुणानं.
आता उचलू का ना का? मगाशी म्हणली उचल की ही, मग परत म्हणते खाऊ.
खाऊन सुद्धा सुकाने नाही, मला वाटतं रानातच राहावं.
घर बांधते ते.
कुठे?
नाला तर आहे, नाला आहे. फक्त इकडून एक भिताड आणि दरवाजा करा बस, बिनगुरी.
वर सलाब टाक.
बिनगुरीच आहे की.
लुगडं न्या आत्याचं.
तिकडे दोन दगड ठेवायचे, इकडे दोन दगड ठेवायचे.
ज्योतितायचं आणि त्यांच्या आईचं दोघीचं.
का तुमची वृत्ती ती काय?
आमची नवी आहे ती.
बरं नाही ती. आमची बी नवीनच आहे ती.
हा, नवीन आहे ती. लुगडे नाही तर लुगडे नाही काढ की दोन पेटीतले द्या हातरायवर.
की जे जे आहे ती घेतली, माझी थोडी आहे त्याच्यात.
मग द्या की वर हातरायला, काय बी गडत आहे वय.
ए बाया.
पण भांडण कशामुळे लागलं नेमकं?
नाही, माझं माझ्या आईचंच लागतं या.
खायला.
तुमचं नाही लागत. तुमचे वाळले साळले माणसांचीच लांब.
हा व तुम्ही पाक मला तुम्ही ह्या सोनीनं उपजारे येऊन दिलं नाही, उपजारे येऊन दिलं.
जलमल्या जलमल्या 10 किलोचे भरला होता.
रपक्याची रपक्या.
घेता सुद्धा येत नव्हता.
तरी म्हणलं ज्योती ताई का उचलायला आल्या.
मग काय तर. आता भावले असलेले आहे.
काय केलंय आम्ही?
अरे आणलंय पार मला.
खायला लागलं तर हातावर असं.
बुग्या खाल्लं नाही का तो? मग अशी जेवली ना तू, मग तरी वाळ तुकडं तोडायला लागली या.
पडले असते तिथं, ह्यांनी धरलं म्हणून मी ह्यांना संग आणते.
होय.
विचार त्यांना माझं खोटं.
हे काय डॉक्टर आहे काय?
पण उचलून तरी आणून की.
उचलून आणते, मलाच लय अवसान नाही बाई.
उचलायला खांद्यावरच आणते नाही तर.
उद्या म्हणून मी कामाला जात नाही.
का?
हात सुजलाय म्हणून.
बघू. अगं आमच्या इथं तुमचा हात सुजत, पाय सुजत.
आमच्या इथं नव्हतं सुजत अगं.
तुमच्या इथं सापाचे तर दावण होते. आमच्या इथं एक साप कसला बघायला नव्हता. तुमच्यामुळे साप यायला लागलं.
काय ना कोंडा दिसला का?
तेच तुमच्याच पोरीला दिसला. आम्हाला कधी साप नाही दिसला, कधी भूत नाही दिसली. तुम्ही आल्यापासून आम्हाला भूत नाही दिसत, पण साप दावणच आहे इथं नुसती.
भूत दिसायला लागलं. मग टकुर तुला सवड आहे का बघ.
म्हणूनच दोन घातल्यात. कुणी घातल्या त्या?
कावीनी रात्री.
हिने घालायचा सुद्धा कटाळा का?
आता तू घातलं.
उशीर झालता ग, मग चपात्या बनवल्या, लेकरांना खायला दिलं, मग गेला तर.
बघ किती कूलरवर मी ठेवल्या होत्या वाळायला. खाली पिठाचा चाळा आहे आणि त्याच्यावर त्या भाकरी ठेवलेल्या सकाळी वाळून गेल्या. कूलरवर ठेवल्या होत्या त्या हवेनं.
मग खायला लागले मग.
हे काय गुटखा मारायला लागले काय एक? अहो तुम्हाला एक बाई आहे लय कमेंट घाण करते. आता तर काय कमेंट्स केल्यात माहितीये का? नग बाई, तुम्हाला वाईट वाटत.
नाही, सांगा की, सांगितल्यावरच कळणार आहे की.
नको, सोनीच्या आयडीवर नको आपण राडा करायला.
माझ्या आयडीवर ऐसा कुछ बोलणे का नाही. माझ्या आयडीवर आज सगळे मला सपोर्ट करणार आहेत. मला सगळं कोण
काय सपोर्ट? लय मोबाईल धरून हातात दमती. एक व्हिडिओ कर म्हणलं तर लाजू लाजू
करते की मग तुला धरायला लावलाय की. मग असं धरून माझा हात दुखायला लागलाय म्हणून तुला धरायला लावते ना मी.
फक्त चांगलं झाल्यावर का नाही परत ही करू नका.
नाही करत अगं, पण मला सोने अजून कोण सुद्धा कमेंट केली नाही. सोने, सोनू, सोना असंच.
वाचते का कमेंट?
मग?
थांब जरा.
गाडी हळूहळू
ही नाही काय, रुको जरा, रुको जरा.
तसं नाही, रुको जरा, सबर करो.
नाही, मला तर विश्वास आहे सगळ्यांवर की मला असं कोण घाण कमेंट करणार नाही.
सांगा की मग, बरोबर आहे हो, विश्वास ही मोठी गोष्ट आहे.
जाऊ द्या, जिथपर्यंत साथ देत्या तिथपर्यंत देत्या, नाही देत्या तेव्हा नाही देत्या. पण आता सध्या तर त्यांनी सुरुवात केली की व्हिडिओ काढ म्हणून तुम्ही सुरुवात केली, तर तुम्हीच ठरवा आता काय करायचं काय नाही. आहे ना?
खावा की मॅडम, चांगलं नाही काय लागत?
एक चपाती.
खावा की, असतील की चपाती अजून. मी तर घरात गेली नाही बाई.
नाही, मी सकाळी बनवून गेलते होते.
चार की त्यांना एक घास.
हो, चारू का? नको
आता काय करू चला.
चारा की नाही तर मुका बी घ्या.
धिंगाणा धिंगाणा धिंगाणा.
काय नाही घातले तर दोन चांगले का?
I hero, बस खाली.
हिरो.
हो, मगाशी बघ.
बेसनची भाजी आणि चकली का दिली मग?
ही मॅडम शेलक्या गड्यावला आहे.
काय तर ते त्या हातात आणि तोंडाचं भांडण लागलंय. थांबा की जरा, ती तरी उठू द्या.
खावा की.
म्हणजे त्यांचं राहिल्यावर खाणार आहे काय?
राहिलं सगळं मी खाणार आहे.
नाही ताजी चपाती तुम्ही खावा, मी खाते म्हणून.
मला जात नाही ते काय बरोबर.
म्हणून तर म्हणलं तसं नसतं. आपण शिळ खायचं असतं आणि पाहुण्यांना ताट द्यायचं.
ए, जा की भाजी आण.
म्हणून मी खाते. तुम्हाला एकच चपाती म्हणलं तुम्ही खावा.
भाजी आण की सगळी. पाणी आणून
दादा, बेसनची भाजी आण बाळा.
अहो, बोट चांगली करावं.
अशीच होते ती खुरपत.
कधी सुद्धा करू मला तुझं.
अशीच होते ती.
आतमध्ये काटा टोचलेलं व्हायला.
एक खुरप्याला असं धरावं लागतंय का असं, त्यामुळे सगळीच अशी होते ती.
असं धरत असतं खूप.